अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. तर या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच छान अशा या नवीन वर्षाची पूर्ण पूर्ण दिवस हे आपले सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभरून आपल्या सुखामध्ये भर घालण्याची किंवा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी आपण छान अशी सेवा आणि कोणती सेवा ती करायची आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे गुरुवारपासून आपण कोणती सेवा करायची आहे, ज्या ज्या सेवेने जगाच्या पाठीवर तुमचा कितीही मोठा प्रश्न असो तर तो प्रश्न तर मार्गी लागणारच, पण स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद ही कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहणार. हे पूर्ण वर्ष जे आहे तर ते स्वामी महाराजांच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमचं सुख समाधानाचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि छान असा आजचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपण खूप साऱ्या सेवा करत असतो, खूप सारे सेवेकरी स्वामी महाराजांच्या विविध सेवा करत असतात, वेगवेगळ्या सेवा करत असतात आणि त्या सेवेचे त्यांना छान असे अनुभव पण येतात. कारण स्वामी महाराजांची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. योग्य त्या वेळी, योग्य त्या ठिकाणी त्या सेवेचं फळ हे आपल्याला स्वामी महाराज देतातच देतात. वेळ लागेल पण आपण केलेल्या सेवेत ही कधीच वाया जात नाही. त्या सेवेचं योग्य ते फळ आपल्याला मिळतंच मिळतं. फक्त विश्वास ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही जेवढे विश्वासाने स्वामी महाराजांची सेवा कराल तेवढी सेवा तुमची स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतातच. आपण बऱ्याच अडचणी असतात आपल्या मागे, खूप सारे संकट असतात. हे जीवन म्हणलं की संकटाने भरलेलं असतं. कधी सुख असतं तर कधी दुःख असतं. हे कालचक्र आपल्या जीवनात नेहमीच चालू असतं. पण त्यातूनही तुम्ही जर स्वामींची सेवा केली, स्वामींचं नामस्मरण केलं तर तुम्हाला या सेवेतून या सेवेतून खूप काही मिळण्याजोगं आहे. तुम्ही या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच हा तुम्ही संकल्पच करायचा आहे की मी स्वामी महाराजांची ही सेवा नक्की करणार आहे. नवीन वर्षाच्या जो म्हणजे वेळात वेळ काढून मी ही सेवा करणारच आहे. तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. आणि बघा, या सेवेने तुमच्या जीवनाचं कल्याण तर होणारच होणार, पण तुमची जी काही अडकलेली कामे आहेत ती कामेसुद्धा मार्गी लागणार. इतकी प्रभावी आणि इतकी अनुभवसिद्ध ही सेवा आहे. या सेवेने खूप ताई आणि दादांना असे छान असे अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभवच सांगून जातात की या सेवेने काय घडू शकतं आणि या सेवेने आपल्या जीवनाचं जे काही वाईट कालचक्र आहे तर ते कशा प्रकारे कमी होतं, नाहीसं होतं, ते म्हणजे या स्वामी महाराजांच्या सेवेने. तुम्हाला काय करायचं आहे, या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला एक संकल्प करायचा आहे की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पारायणाची ही सेवा करणार आहात. बघा, खूप काही अवघड नाही. स्वामी चरित्र सारामृत हे दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला कुठेही केंद्रात मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकतात किंवा दुसरं कोणतंही स्वामी चरित्र सारामृत आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जपमाळ घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांची या सेवेला नवीन वर्षापासून सुरुवात करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असो, नोकरीबाबत असो, घरात स्वतःचं घर होण्याबाबत असो, मुलांसाठी असो, संतानप्राप्तीसाठी असो, विवाहासाठी असो किंवा काहीही जागेसाठी असो, प्रॉपर्टीसाठी असो, कोणतेही कारण असो, असंख्य कारणं असू द्या तुमच्या आयुष्यामध्ये, ते सुद्धा सॉल्व्ह होतील. ते फक्त स्वामी महाराजांच्या सेवेने. बऱ्याच बऱ्याच जणांच्या या सेवेने त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, त्यांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत. तर तुम्ही जर ही सेवा करणार असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि हा जर व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला असेल तर प्रत्यक्ष स्वामी महाराजांची इच्छा असंच सांगा. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची ही नित्यसेवा आवर्जून करा. तुम्हाला स्वामी महाराजांचं पारायण करणं शक्य नसेल, दररोज तुम्हाला पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून स्वामींची ही नित्यसेवा करा. तुम्हाला या नित्यसेवेमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथी तर लागणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला दररोज या स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर तुम्हाला दररोज पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि 11 वेळेस तारक मंत्र, बस एवढ्या सेवा तुम्हाला दररोज नित्यनियमाने करायच्या आहेत. आणि बघा, दररोज तुम्ही 3-3 अध्याय जर वाचले तर 7 दिवसात तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण होतं. म्हणजे तुम्ही एका आठवड्यामध्ये एक पारायण स्वामी महाराजांचं तुमच्याकडून पूर्ण होतं. आणि जो कोणी विश्वास ठेवून श्रद्धेने जो कोणी स्वामी महाराजांची सेवा करतं त्याचं जीवनाचं कल्याण झालंच म्हणून समजा. फक्त वेळ यायला पाहिजे. असं नाही की तुम्ही मी सांगितली म्हणून सेवा केली आणि लगेच 3 दिवसात तर अनुभव येणार होता, मग अनुभव कसा काय आला नाही, असं अजिबात नाही. अनुभव हा येतो म्हणजे येतो. 3च दिवसात काय 24 तासात सुद्धा अनुभव येतो. पण तितका विश्वास आणि श्रद्धा तुमची असायला पाहिजे स्वामी महाराजांवर आणि तुम्ही जे काही सेवा करतात त्याच्यावर सुद्धा तुमची श्रद्धा असायला पाहिजे. मग काय तुमची ती इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर आवर्जून तुम्ही ही सेवा नक्की करा. ही सेवा तुम्ही या सेवेला सुरुवात करताना तुम्हाला काही नियम अटीचं सहित पालन करायचं आहे. म्हणजेच तुम्ही ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचं आहे. मांसाहार वर्ज्य म्हणजे आता बघा तुम्ही दररोजच सेवा करणार आहात, मग तुम्हाला दररोजच स्वामी आता तुम्ही मांसाहार करत असाल, तुमच्या घरात मांसाहार होतो, पण ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केलेला आहे त्या दिवशी तुम्हाला ग्रंथाला हात लावायचा नाही, तुमच्या घरात कोणतीच सेवा तुम्हाला करायची नाही. त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त जर कोणतं पारायण करणार असाल तर तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करणार तेवढे दिवस मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि तुम्हाला नित्यसेवा करताना मांसाहार वर्ज्य करण्याची आवश्यकता नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तुम्हाला ही सेवा कोणतीच सेवा करायची नाही. मासिक धर्म आल्यानंतरही तुम्हाला ही सेवा करायची नाही. त्याचबरोबर होईल तितकं परान्न तुम्ही वर्ज्य करायचं आहे. पण दररोजच्या नित्यसेवेला हे नियम अटी लागू पडत नाहीत. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली तर बघा तुमच्या जीवनातील जे काही अडथळे, संकटे, जे काही कितीही मोठा प्रश्न असो तो प्रश्न मार्गी लागणार आणि जीवनातील अशक्य गोष्टसुद्धा शक्य होणार, ते म्हणजे स्वामी महाराजांच्या या नित्यसेवेच्या सेवेने. तर अवश्य सर्व ताई आणि दादांनी आत्ताच्या या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच, गुरुवारपासूनच या सेवेला आवर्जून सुरुवात करा. बघा तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्ष स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक सुखात, दुःखात, संकटात, अडचणीत तुमच्या सोबत कायम पाठीशी तुमच्या उभे राहणार. जे योग्य आहे त्या योग्य मार्गावर, योग्य त्या वळणावर स्वामी महाराज तुम्हाला नेणार. तुम्हाला कोणत्याही वाईट दिशेने तुमचं पाऊल पडू देणार नाहीत स्वामी महाराज. कारण करता आणि करविता तूच माझा स्वामीनाथा स्वामी महाराज आहेत. मग भीती कशाची? स्वामी महाराज आहेत ना योग्य त्या मार्गावर आपल्याला नेण्यासाठी, योग्य त्या ठिकाणी नेण्यासाठी आणि योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी. तर आवर्जून विश्वास ठेवून तुम्ही स्वामी महाराजांची ही नित्यसेवा करायला अजिबात विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.